मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण. मित्रांनो, मुख्य बातमी आहे तर सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षातील सुट्ट्यांची यादी जाहीर, परिपत्रक निर्गमित. या संदर्भात आपण स्पष्टीकरण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज आहे सत्र दोन हजार पंचवीस सव्वीस सत्रातील शैक्षणिक सुट्ट्याबाबत सविस्तर माहिती. सुट्ट्याच्या संदर्भात शासन परिपत्रक निर्गमित. चला तर पाहूया शैक्षणिक सत्रातील संदर्भातील संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर ही बातमी आनंदाची आणि दिलासादायक असल्यामुळे आणि कामाची आहे, त्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवाराला शेअर करा. बातमी संपूर्ण महाराष्ट्रासाठी एकच आहे, फक्त यादीत थोडा बदल जो असतो तो जिल्हाधिकाऱ्याला दिलेल्या तीन सुट्ट्या आपापल्या जिल्ह्यात आपापले जिल्हाधिकारी वेगवेगळ्या त्यांच्या सोयीनुसार सुट्ट्या जाहीर करतात. तर एकंदरीत परिपत्रक कोणत्याही जिल्ह्याचं आलं तरीही सुद्धा तेच आहे, फक्त जिल्हाधिकारी कलेक्टर सुट्ट्या ज्या असतात त्या वेगळ्या असतात, म्हणून आपण माहिती पाहत आहोत. सन दोन हजार पंचवीस सव्वीस शैक्षणिक वर्षातील सुट्ट्यांची यादी जाहीर, परिपत्रक निर्गमित. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षातील सुट्ट्यांची यादी जाहीर करण्याबाबत शिक्षणाधिकारी कार्यालय नाशिक मार्फत दिनांक सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी परिपत्रक निर्गमित करण्यात आले. सदर परिपत्रकामध्ये माध्यमिक शाळा संहितानुसार शासनाने घोषित केलेल्या सार्वजनिक सुट्ट्या शाळांना देणे बंधनकारक आहे. त्यामुळे कोणती व्यक्ती, कोणती संस्था यांना शासनाने अधिसूचित केलेल्या सुट्टीच्या दिवशी शाळा चालू ठेवून त्याऐवजी अन्य पर्यायी सुट्टी घेता येणार नसल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. या ठिकाणी तीन प्रकारचे कॉलम केले आहेत, अनुक्रमांक, तपशील आणि सुट्ट्याचे दिवस. एक, माननीय विभागीय आयुक्त नाशिक यांनी जाहीर केलेल्या तीन सुट्ट्या ह्या प्रत्येक जिल्ह्याच्या वेगवेगळ्या आहेत. इथून पुढे दोन, तीन, चार स्तंभामधील सुट्ट्या सर्व शाळांना बंधनकारक आहे आणि त्याच आहेत पाच पर्यंत. दोन, मुख्याध्यापक कार्यालयातील सुट्ट्या तीन, मुख्याध्यापक आपल्या कार्यालयातील तीन सुट्ट्या मुख्याध्यापकाच्या नियोजनानुसार देत असतो आणि प्रत्येक शाळेच्या सुट्ट्या प्रत्येक मुख्याध्यापकानुसार ठरल्या जातात. तीन, सार्वजनिक शासकीय वैकल्पिक सुट्ट्या वीस दिवस, ह्या कंपल्सरी ह्या सुट्ट्या आहेत, ह्या कोणालाही टाळता येत नाही, द्यावेच लागतात. चार, दिवा दिवाळीची सुट्टी, यामध्ये थोडाफार एक दोन दिवस मागे पुढे होतो. दिनांक सतरा दहा दोन हजार पंचवीस ते एक अकरा दोन हजार पंचवीस तेरा दिवस. पाचवा, उन्हाळ्याची सुट्टी दोन पाच सव्वीस ते तेरा सहा दोन हजार सव्वीस सत्तावीस दिवस. एकूण दिवसाच्या सुट्ट्या शहात्तर दिवस हे महाराष्ट्रातील प्रत्येक शाळांना सुट्ट्यांचे दिवस आहे. आणि असल्यामुळे एखाद्या शाळेत नाताळ, गणेश उत्सव यासारख्या सणाच्या प्रसंगी अगर इतर कालावधीत यादी दर्शवल्यानुसार दिवसापेक्षा अधिक सुट्ट्या द्यावयाच्या असतील तर त्या सुट्ट्या दीर्घ सुट्ट्याच्या कालावधीत कमी करून या कार्यालयाच्या परवानगीने समायोजित करावे आणि त्याकरिता स्वतंत्ररित्या तारखा ठरवून देण्याचे प्रयोजन नसेल तर तसेही कळवावे. आणि विशेष महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक शाळेच्या मुख्याध्यापकाला येथे कळवण्यात येणे की त्यांनी ज्यांनी तीन सुट्ट्या देण्याचे ठरवले आहे त्यांचे परिपत्रक आपापल्या शिक्षणाधिकारी कार्यालयात शाळेने ठरवलेल्या परिपत्रकाच्या मधील सुट्ट्याचे नियोजन शिक्षणाधिकारी कार्यालयाला पोस्ट करावे किंवा पोच करावे. कारण एखाद्या दिवशी शिक्षणाधिकारी शाळा तपासायला आले आणि तुमच्याकडे सुट्टी असेल तर परिणाम होतो. आपण दरवर्षी मुख्याध्यापकाने ह्या सुट्ट्या शिक्षणाधिकारी कार्यालयाला कळवणे आवश्यक आहे. आयुक्त यांनी जाहीर केलेल्या स्थानिक सुट्ट्या ह्या फक्त नाशिकसाठी बावीस आठ दोन हजार पाच, नरक चतुर्दशी वीस दहा दोन हजार पंचवीस आणि एक सुट्टी त्यांनी अन्य कारणामुळे राखीव ठेवलेली आहे. सुट्ट्याचे परिपत्रक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपणास पाहण्यास मिळेल. हे सुट्ट्याची लिंक आहे, ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. तर करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.